भाऊ, आज महाराष्ट्र दिन आहे, 1 मे ध्वजारोहण केलेलं आहे, काय नेमकं?
महाराष्ट्र दिनाच्या मी आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. प्रत्येक राज्याला राज्य निर्मितीचा भूगोल आहे, पण आपल्या राज्य निर्मितीचा एक इतिहास आहे. महाराष्ट्र निर्मितीकरता ज्या ज्या हुतात्म्यांनी हुतात्म्य पत्करलं त्यांच्या बलिदानामुळेच आज महाराष्ट्र हा आपल्याकरता समृद्ध महाराष्ट्र आज दिसतोय. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की महाराष्ट्र आता प्रगतीच्या वाटचालीकडे प्रयाण करतोय. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा सगळ्या जनतेला शुभेच्छा देतो.
भाऊ, आपण आपल्या भाषणामध्ये घरकुल महाराष्ट्रात लवकरात लवकर सर्वांना घरकुल मिळेल अशी देखील घोषणा केली. पाणी पुरवठा योजनांबद्दल देखील.
राज्यामधला विषय न मांडता जिल्ह्यातलाच विषय आपण मांडलेला आहे. जवळपास 1 लाखाच्या वरती जे उद्दिष्ट होतं ते आपण पूर्ण केलं. या वर्षी सुद्धा आपण 25,000च्या वरती उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि ते पण आपण पूर्ण करणार आहोत. जेणेकरून जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं स्वप्न आहे की बिना निवाऱ्याचं कोणी राहता कामा नये, ते आम्ही जळगाव जिल्हा ते उद्दिष्ट पूर्ण करणार आहोत. पाण्याच्या बाबतीमध्ये मागच्या वर्षी याच काळामध्ये 82 टँकर आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये सुरू होते, ते यावर्षी 8च टँकर सुरू आहे. त्यामुळे पुढच्या वर्षापर्यंत आपण पाणी टंचाई मुक्त जळगाव जिल्हा आणि महाराष्ट्र करण्याचा प्रयत्न करत आहोत.
पहलगाम हल्ल्यातल्या मृतकांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित होते. काय सांगाल तुम्ही याच्यावर?
निश्चितपणाने आपला देश हा सर्व जाती धर्मांनी नटलेला देश आहे आणि ज्यावेळेस आपल्या देशावर हल्ला होतो त्यावेळेस सगळ्या गोष्टी विसरून आपला देश एकत्र होत असतो. आणि झालेली घटना आहे ती किती क्रूर आणि निंदनीय आहे हे सगळ्या देशाने पाहिलेलं आहे. तर म्हणजे आज श्रद्धांजली अर्पण करत असताना महाराष्ट्रातले सुद्धा त्याच्यामध्ये 6 लोक बळी पडलेले आहेत. त्यांच्या कुटुंबावर जो वेढलेला प्रसंग आहे ज्या मागे शासन उभं आहे, मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
शेवटचा प्रश्न, जातनिहाय जनगणना आता सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे राज्य सरकारने.
शासनाचा निर्णय हा अगदी अभिनंदनास पात्र आहे, जेणेकरून त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींचा उलगडा या ठिकाणी होणार आहे. कायम जे होणारी आंदोलनं आहे, सामाजिक आंदोलन आहे किंवा रिझर्वेशनचे आंदोलन आहे, ती जर संपवायची असतील तर जाती गणना होणे हे महत्वाचे आहे आणि तो निर्णयाबद्दल आम्ही स्वागत करतो.